50 रुपयाला पकडलाय. कॉंग्रॅच्युलेशन. मोदक मोदक मोदक.
सेम मोदक. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlog YouTube चॅनलवरती. तर पियुष यांच्या घरी आलतो आपण आणि पियुष बोलते चल कोलमाला जाऊया. तर कोलमाला काय असते ते मला पहिले समजलं नाही, पण कोलिम पकडतात ना.
कोलिम पकडा झाली नाही, ती झाली आहे. आता पहिला बघितलं कोलिम आहे का, पप्पा बोलले कोलिम आहे तर बोलवलंय, तर पटकन जाऊ आता कोलिम बघूया आहे का तिकडे.
पियुषचे पप्पा उतरलेत. म्हणजे इथं आलतो आम्ही पार्टी करायला आणि हे लोक कोलिमला घेऊन आलेत. पण तुम्हाला मी दाखवतो की कशी कोलिम पकडतात ते आता बघायला भेटेल तुम्हाला. मी पण फर्स्ट टाइम आलोय. कंबरभर पाण्यात जायचंय बोलतो. चालेल, आलोय तर आता काय.
आता आता वरती वरती चालत जाऊ जाऊ थोडा
ओके, बघा कशा प्रकारे पकडले जाते कोलिम, बारीक कोलिम ज्याला आपण बोलतो.
मला जाऊला.
तर आपण असा गोल आटा घेतला. आता कोलिम आहे असे बोलतात काका आणि पियुष. बाकी आपण तिकडे आता गेल्यावर दाखवते तुम्हाला. दिसते तुम्हाला? दिसते का नाही सांगा मला. हा हे बघा, एवढी भेटली आपल्याला.
आता असंच छोटा छोटा करत आपल्याला जास्त भेटेल जास्त. आता इकडनं आता इकडे एवढा मारले ना, तर इकडनं असंच मारत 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 लास्ट पर्यंत जावं.
हा हे बघा, याच्या वड्या बिड्या करतात ना.
वडा पण करतात, सुका पण करतात, कांद्यावर.
चला आता परत आपण राऊंड तसंच राऊंड मारतात, त्याच्यानंतर मग थोडा इथे येऊन आपण उचलतो. दीदी धरते ते मी पिशवी. ओके, तर मंडळी बघा पहिला झोला आपण मारला, त्याच्यात एवढी कोलिम भेटली आणि बारीक बारीक कोलिम आहे. ती चवीला पण मस्त लागते आणि ही 12 महिने नसते ना पियुष, फक्त थंडीला आणि गरमीला. बघा आता आपण पहिला झोला मारला, दुसरा झोल्यात बघूया किती भेटणार आहे आपल्याला कोलिम. हे बघा दिसते बारकी बारकीशी एकदम.
साफ करायला लागते आपल्याला नंतर?
नाही, काय नाही.
काय ना, फक्त आपल्या नॉर्मल बघायला लागतं, घाणपीठ आली तर
काय नाही ना?
नॉर्मल फक्त घाण आहे का बघायची बस, कायच ना.
नाही तर काय नाही.
बघा साफ आहे एकदम.
चला, भारी मजा येते इथं.
दोन झोल्यांचा
दोन झोले भेटले.
काय ना मोठा नाही.
बघा, दोन फेऱ्या झाल्या तेव्हा आपल्याला एवढी कोलिम भेटली आणि आता तिसरी कोलिम, तिसऱ्या फेरीत किती कोलिम आहे ते दाखवते तुम्हाला. हा, हे बघा, हे छोटे छोटे दिसतात ना, डेंजर. मोबाईल जर इथं पडला ना,
गेला खारेपाण्याची ये ना, गोरेपणात तुझा वाचल तो.
हा वाचल गोरे पाण्यात, पण याच्यात नाही वाचणार.
खारेपाण्यात वाचणार नाही.
खराब आणि बेकार आहे.
तो आयफोन असेल तर कुठला पण, कुठला पण.
कुठलाही असू दे.
गाड्या इथं किती खराब झाल्या आमच्या.
हा
या माग डंपर, जेसीबी सगळे बंद झाले.
गाडी आणलीस ना तरी पण खराब होते. आता ती वरची fishing चालू होती ना, तिथे डंपर पण बसलेला आणि पोकलन पण बसलेली.
हा, बाबा बाबा.
कासा विजा फुटलेल्या.
आता कुठे बघा मित्रांनो, म्हणजे रोज नाही येत तुम्ही
नाही, रोज नाही. बारीक जवला बोलतो तो आहे, बारीक जवला एकदम कोलिम.
कोलिम?
नाही, घाण नाही. आता यो कितीचा येईल माहितीये? एवढूसाच आहे बघ, एवढाच आहे.
हा,
मग कितीचा असेल यो? 150 रुपयाचा एवढूसा.
150 रुपयाचा असेल एवढूसा.
150 ते 200 रुपये पण होतील
पण गावात त्याचे 500 रुपये होतील.
हा
गावात.
एवढं एवढं 50
म्हणजे कोलनी विकायला येतात ना, ते याच्यावर 500 रुपये पण कमवतील एवढीश याच्यावर.
हा, बापरे.
एवढं एवढं वाटा वाटत.
एवढं एवढंसं 50 रुपयाला वाट असते.
ओके, त्या पाठी मेहनत पण आपली तेवढीच आहे ना शेवटी.
हा, मेहनत पण जाम आहे, कंबर जाम दुखते त्याच्यामुळे.
आणि काय ते काय खाऊ नये आपण, किती हे फिरून येता.
काम नाही. हा, आणि तेवढा खेचायला लागते, पाण्याचं प्रेशर पण असते तेवढा.
चालेल, आता आपण कुठं आलोय ते तुम्हाला सांगते. दांड्या मानकेश्वर साईडला चाललो होतो आपण मग अशी इकडे आता मारले तीन, तर बाकीचे तिकडे जाऊया. हे बघा चौथ्या
पाणी बघितलंय, लवकर पाण्यात कोली लवकर पाणी होतं बघ.
<laughs> डोपरभर पाणी आहे हे बघा. आणि आपण चौथा फेरी, आता चौथा मारायला घेतलाय. हे बघा मंडळी, तर चौथी फेरी झाली आणि पियुष बोलतोय याच्यात जाम कोलिम आलंय. हे बघा छोटी छोटी कोलिम दिसते ना.
आणि ही जाली काका कशाची बनवलेली आहे?
मच्छरदाणी.
मच्छरदानीची बनवलेली आहे काय? असं म्हणजे त्याच्यात जाल आहे आणि मच्छरदानी आहे,
मच्छरदाणी.
पूर्ण मच्छरदानीच आहे, पूर्ण
पूर्ण मच्छरदानीच आहे.
हा, आपण ती याची करतो ती.
मच्छरदानी, मच्छरदानी आहे.
हा
पूर्ण बाजूला हेटीर शिवलंय आणि बाजूला काट्या बांधायच्या दोन साईडला दोन केसासाठी.
ओके, म्हणजे आपण घरीच बनवलंय ना?
हा
मच्छरदाणी फक्त एकच आणले.
ओके. कुठे गेली पिशवी? मी घाबरलो.
त्याचा आणताय आता नेता.
नाही राहणार एखादा.
एक हातात राहील.
हो
हे बघा
झालं, एक झोल्यात 100 रुपयाचं काम सुटला.
छोटे छोटे. <laughs> हे बघा कितकीशी आहे बघा, दिसते तुम्हाला.
पिशवी ते घेऊन ये नाही आता.
चला तुम्हाला सोडते मी.
कोलबी होतो हो आपली कोलबी.
हा का पाचवी फेरी मारली आपण आता कोलिमसाठी. जी बारीक बारीक कोलिम असते, म्हणजे ती आपला कोलबी जी मोठी होऊन होते तीच आपण बारीक जवला पकडायला येतं. आणि खरं तर तो जाम भारी लागते. कधी तुम्ही खाल्ला असाल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बाकी याची प्राइस पण महागच असते आणि त्याच्या पाठी मेहनत पण तितकीच आहे.
आता जास्त आलाय बघ, आता जास्त आलाय.
आता जास्त आलाय.
अरे या साईडला कोलिम जास्त भेटते.
मानकेश्वरची जी साईड आपल्याला त्या साईडला बघा आपण मारतोय. आणि कोणला कोलिम बिलिम पाहिजे असेल तर पियुषचा कॉन्टॅक्ट देतोय, पियुषला कॉन्टॅक्ट करा. नक्की नक्की.
हा नक्की. बघ तिथं आयुष बियुष ब्लॉग बघितला, मी तुझा ब्लॉग बघून आलो इथे, मला दे 100 रुपये.
आयुष तिथंच बसलाय पण याही नाही काय, तो सोबत येत नाही.
यो बघ, यो बघ किती आला,
बापरे हे बघा किती आहे मंडळी, मगाचपेक्षा जास्त आहे.
मागासपेक्षा जास्त.
तर मंडळी बघा आपला परत एकदा झोला मारून आता झालेला आहे. तुम्ही पण जास्त कंटाळू नको म्हणून मी डायरेक्ट जेवढी कोलिम भेटते तीच दाखवणार आहे. फक्त बघा आणि कमेंट करून सांगा कशी वाटते ही पद्धत तुम्हाला. आपण बरेच कलेटाना वगैरे गेलतो गेल्या वेळी, वाना मच्छीमारी केलती, पण ही आता थोडी पियुषने आपल्याला आता अर्जंटली काका जसे उतरले तसे आपण त्यांच्या सोबत आलोय. तर बघा मी पण फर्स्ट टाइम आलोय कोलमाला, म्हणजेच कोलिम पकडायला बारकीशी.
टक्कर आहे का?
हो ओके
असते असते.
ओके.
त्याला बांग लागला.
यो भांग आहे.
हा,
आता उधाण चालू होईल.
उदाहरणात आपल्याला काय काय भेटते मच्छी?
दुकानाला भेटते, कलेले भेटतात.
कले बिलेट भेटतात ना?
जसा जसा जास्त पुढचा पुढचा झोळा मारत चाललाय तसा तसा जास्त जास्त बोलून भेटत चाललाय.
हा, जास्त जास्त कोलिम भेटत चालले आपल्याला.
पाय नीट हा,
आता बघा काकी आहेत त्या साईडला, त्या आपण पिशवीत जमा करतो ना परत एकदा मारायला चाललंय.
तुम्ही चालता नीट.
हो नी तिथं खालती दगड आहेत, डेंजर आहे बघा, पाणी उडते मोबाईलवर.
सांग ही कालव काही हे कापते बघ.
हा याच्यानी कापते ना पाय, हे घरी गेल्यावर समजेल ना मला.
हे आपला पाण्याशी नरम पाय पडतो, त्याच्याने कापतो लगेच.
हो
आपला जार असतो ना तो नाही कापत.
हो, पण पाण्यात आपला राहून राहून ते, हा असंच ठेवून खेचू ना,
फुगून फुगून हा फक्त टाकला नको, वरती टच नको माती,
त्याची नको करू ना.
नॉर्मल वरती ठेवायचा.
मग माती मग येईल सगळी.
इथे कसा एक्सपिरियन्स?
एक नंबर आहे. थांब आता एकदा झोला मारून झाल्यावर माझा तो हे पकडील ते सगळी माझ्या इथेची मच्छी आहे.
दगड येत रे दगड.
दगड आहे तिथं,
दगड आहे दगड.
काय झालं?
हाय हाय, थोडा थोडा आहे.
हाय हाय तुम्ही पकडला हाय.
ते. कसा वाटला जरा?
पायांना जोर येते खरंच.
रत्न पकडणार.
पकडीन पकडीन.
पकडीन पकडीन.
आता तुम्हाला घरी जाऊन दाखवते पायाला किती लागलाय.
दगड आहे.
तरी पण आला.
बघ.
हाय हाय
हाय हाय, बरोबर. 50 रुपयाचा पकडलाय. कॉंग्रॅच्युलेशन. 50 रुपयाचा पकड.
माझ्या वाटणीचा.
पोटावर ठेवू काय?
नको.
हे बघा सहावी काय तर सातवी का आठवी फेरी आपली, आणि असा राऊंड मारतात. त्याच्यानंतर मग इकडे येतील आणि किती कोलिम भेटले ते बघतील. बारीक बारीक एकदम कोलिम आहे बघा. व्हिडिओचा आनंद घ्या. व्हिडिओ कशी वाटते मला सांगा फक्त. बघा कसा नजारा इकडं, डेंजर. आणि पाण्यात जर फोन पडला तर आपला काम डेंजर होईल फक्त. डेंजर जास्त तर फेऱ्या मी मोजत नाही, पण कोलिम किती भेटले ती बघा फक्त. हातात नाही, बारकी आहे.
येईल थांब. थोडा कमी करतो.
आई याला सुकवतात नाही ना?
हो पण
सुकवतात पण
सुकवताना म्हणजे सुकून वड्या बनवतात त्याच्या.
सुकून वड्या बनवतात आणि अशा वल्या पण आपण खातो.
हा, अशा वड्या पण बनवू शकतोस तू, आणि वल्या पण, आणि सुक्याच्या पण बनवू शकतोस.
ओके, वलाच खायला मजा येते,
दोन. हा,
ताजा ताजा.
ताजा ताजा
अरे बापरे, हे बघा मंडळी किती आहे बघा याच्यात, बराच आहे.
हजारचे
झाला सगळा मिळून आपला 1000च्या वरती झाला एवढ्याला.
हो
आठ फेऱ्यांमध्ये 1000च्या वरती बोलून झाला.
थांब मी पिशवीत पलून नेते.
मित्रांनो, इथेंनी घेतलेला पकडायला 50 रुपयाचा पकडला इथेंनी.
बोला एवढा फुकट, एवढा कोली फुकट गेला आपला.
एवढी आता कोलीम आपण फुकट का आता फक्त घाण आलंय म्हणून ना.
फुकट घाण आली म्हणून. किती होता बघ.
बापरे, 50 रुपयाच्या जास्त गेला.
त्याला जीवदान दिला.
जीवदान. बघा गेल्या वेळी मगाशी आपण 2 फेऱ्या मारल्या, त्याच्यात घाण होती म्हणून सोडली आणि परत आपण पाठच्या साईडला आलो थोडा. नाही ना घाण आता?
मस्त ना.
Danger danger.
तीनदा उपसला,
तीन याचा आला.
तीन याचा आला.
याच्यावर राहणार काय
मस्त आली, मस्त आली या टायमाला.
नाही राहणार.
नाही राहणार ना?
किचन ठेवतो.
कसं घाण नाही पाहिजे.
दाखव पियुष एकदा, एक फोटो काढू तुझा.
हो मोदक मोदक मोदक.
सेम मोदक. बघा छातीभर पाण्यात आलो आता आपण. कोलिम इकडे मस्त भेटेल आपल्याला. मगाशी 2 फेऱ्यात आपण सोडली, पण तिसऱ्या फेरीत बघितली मस्त कोलिम भेटली. आणि आता आपण अजून एक फेरी मारतोय ना, नंतर मग ते साईडला वगैरे जायचं आहे. फक्त कोलिम बघा मस्त भेटते, पण पाय पण जर खेचा लागलो ना का पाय पण जाम दुखतात आहेत. एक खेचून मी गप बसलोय. <laughs> बाकी काकांना आणि पियुषला अनुभव आहे म्हणून ते लोक बघा. पियुष रोज येतास नाही ना तू पण कामाला
बाबा काल आलो आणि आज आलो. तो पण घरी जाऊन डायरेक्ट झोपायला लागते.
रोज नाही? बापरे,
अरे बाबा कंबर दुखते ना, पाय लय दुखतात. आणि त्यांच्या ते दगडात होतं ना, तर पाय कापते बेकार.
कापलेत आता. आपण घरी गेलो माझे पाय दाखवते तुला. घरी गेलो अजून एक खुशखबरी आले माझ्यासाठी खास कर, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो मी. इथं आता कोलिम पकडायला आलो तेव्हाच मम्मीचा फोन आलता की आलाय गुगलचा काहीतरी आलाय तुला. गुगल काय पाठवणार होता ते तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते.
भरली
बसलाय,
आलाय मागे सत्तर.
येऊन दे येऊन दे, मस्त कोलिम भेटवून दे.
चला.
चला उचल
खा चालवा मार डायरेक्ट.
लाडू देऊन येतो.
लाल देऊन येते.
एक मारत जातो.
हा एक मारू.
चाललो.
असाच पलत जा घरी धावत. फोन राहू दे मला.
अजून एक झोला मारला आपण ना, ते साईडला मामा आहेत,
ते जास्त आहे. इथं आपल्याला जरा जरासच भेटत, तिकडे ते साईडला जाम भेटत.
ते घरी जेवायला बोलतात आहेत मला.
जा जेवून जेवून आलाच ना
येते नंतर जेवून,
ते जेवतोय.
जेवणार नाही फक्त ते दाखवून ऐकून येईल त्यांचं.
थंडाची 50 रुपयाचा भेट.
भेटला घे टाक. चलो
तू थैली मत पकड, तू फोन बराबर पकड. वो गया ना फटका लगेगा ऐसा, जोरदार फटका लगेगा.
ऐसा आहे काय? इन्शुरन्स मध्ये पण देणार नाही ती लोक. बघा सगळं मी उठवताना दाखवते तुम्हाला, कारण जास्त व्हिडिओ मोठे नको यायला प्लीज.
अरे देवा येतो.
तो हातात कुठे घेतो, डायरेक्ट पिशवीत
थांब जरा, पिशवीच्या खाली नको पाडू कुठं. टाकते पाण्याने.
टाक मग काढ.
आलं का एका दुसऱ्या
हे असेच कुठे
तो आपला पेऱ्या असता तर आला पावसाळ्यात पेऱ्या
पावसाळ्यात मच्छी पकडायला जाम मजा ना
पेऱ्या तेव्हा बोलून तुला परत पावसाळ्यात तेव्हा.
आता चिखल कमी आला.
आताच म्हणजे पेऱ्या घेतलेला आहे रे नवीन.
असा.
पहिला आमचा राजधंदा होता, पण आता सगळा म्हणजे बाबाही विकला रे. पहिला आलं का एका दुसऱ्या
हे असेच कुठे
तो आपला पेऱ्या असता तर आला पावसाळ्यात पेऱ्या
पावसाळ्यात मच्छी पकडायला जाम मजा ना
पेऱ्या तेव्हा बोलून तुला परत पावसाळ्यात तेव्हा.
आता चिखल कमी आला.
आताच म्हणजे पेऱ्या घेतलेला आहे रे नवीन.
असा.
पहिला आमचा राजधंदा होता, पण आता सगळा म्हणजे बाबाही विकला रे. पहिला
तर मंडळी बघा दोन झोल्या भरल्या आपल्या, त्याच्यात किती कोलिम भेटले.
डोंगर
डेंजर काम, डोंगर चढले इथं.
ताजा ताजा पाहिजे असेल तर या लवकर.
लवकर या.
एक दिवस अगोदर सांगा म्हणजे फोन करून पकडायला जावायला, बाकी काय नाही.
घाण नाही ना याच्यात?
नाही घाण नाही, काहीच घाण नाही.
घाण नाही आहे हे बघा. ही बघा किती कोलिम भेटले आपल्याला आज. पियुष सोबत गेलतो आपण, किती कोलिम घेऊन आले बघा. 10-15 फेऱ्या जास्त मारले ना पियुष आपण तरी.
15 15 15 18 फेऱ्या होती.
सगळी कोलिम लागले आता अंगाला.
अंगाला गोलिम लागेल एवढा गोलिम आहे बघ, 15 हे बघ.
असं ते असते.
पण
तो सोंद्याला डबा घे हा.
हा.
हीच होती आपली आजची व्हिडिओ. व्हिडिओ बघितली, कोलिम पकडायला गेलतो आपण बारकी. आज आपण पियुषची इथं पार्टीसाठी आलतो, तर आता परत घरी जाऊन यायचं आहे. बाकी का काही वाटण्या बघा किती काढल्यात लगेच. आपली पण वाटणी काढली आणि आणली नाही तर एवढ्या वाटण्या भरायला घेतल्यात.
विकायचा नंतर, विकायचा पहिला आपल्या माणसांना खायला द्यायचा.
विकाची नंतर पण. हे बघा मस्त आहे, किती वाटण्या गेल्यात बघा. काका काय परवडत आपल्याला? हा? चला येऊ, येतो मी नंतर.
चार झाले ना.